दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. एक तू मित्र कर, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी. मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. का उगा हिंडतो देव शोधायला. 1 लाख व्हिडिओ बनले या कवितेचे. किती? 1 लाख व्हिडिओ बनले कथे. का उगा हिंडतो देव शोधायला, का उगा हिंडतो देव शोधायला. मित्र आहे जवळ, मित्र आहे जवळ मंदिरासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. चालताना मध्ये रात आली कधी, चालताना मध्ये रात आली कधी, मित्र येतो पुढे, मित्र येतो पुढे काजव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. मैतरी चाटते गाय होऊन मना, मैतरी चाटते गाय होऊन मना. जा बिलग तू तिला, जा बिलग तू तिला वासरासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. फेक तू मुखवटे भेट झाल्यावरी, फेक तू मुखवटे भेट झाल्यावरी, फेक तू मुखवटे भेट झाल्यावरी, भेट रे दोस्ता, भेट रे दोस्ता, दोस्ता सारखा मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. दृष्ट लागू नये वेदनेची कुणा, दृष्ट लागू नये वेदनेची मना. मित्र डोळ्यामध्ये, मित्र डोळ्यामध्ये काजळासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. जाळताना मला देह ठेवावसा. फुलांनी दिलेला सुगंध म्हणजे क्षमा, आणि क्षमा ज्ञानी माणसाचं सगळ्यात जवळचं लक्षण आहे. माफ करत चला. किती वेळा चुकेल तुमचा मित्र? दोन वेळा, 10 वेळा, 1000 वेळा चुकू द्या. मित्राला सांगा, तू चुकलायस, मी तुझ्या पाठीशी आहे. सोबतीने संपवू अंधार मित्रा, वेदनेचा ही करू शृंगार मित्रा. घर तसे मजबूत असते मैत्रीचे, गैरसमजाचे नको पण दार मित्रा. तू दगा केलास आता चल असू दे, मी तरी सोबत तुझ्या असणार मित्रा. अन वेगळे सावज नको लावू गळाला, वेगळे सावज नको लावू गळाला. तोच गळ घे, तोच गळ घे, मी पुन्हा फसणार मित्रा, तोच गळ घे, मी पुन्हा फसणार मित्रा. मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा जाळताना मला देह ठेवावसा, जाळताना मला. फसवून कुणाला हसण्यापेक्षा इमानदारीनं रडलेलं बरं. दुःख माझ्या मरणाचं हजारो बनून अश्रू माझ्याच शवावर पडलेलं बरं. आणि माणसंच जर नसतील अश्रू ढाळायला तर प्रेत माझं सडलेलं बरं. माझी शेवटची इच्छा काय आहे? जाळताना मला शेवट देह ठेवावसा, जाळताना मला देह ठेवावसा. कसा? हात खांद्यावरी, हात खांद्यावरी टाकल्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. जाळताना मला देह ठेवावसा. खांद्यावर हात टाका बरं सगळेजण, खांद्यावर, खांद्यावर हात टाका सगळेजण. गावकरी सगळे एकमेकांचे मित्र असतात. जरी बांध कोर, सगळ्यांनी टाकला खांद्यावर हात. शेवट आलेला आहे कार्यक्रमाचा. ज्याला ज्याला तोंड आहे तो प्रत्येक माणूस माझ्यासोबत म्हणणार आहे, बरोबर आहे? म्हणा, मित्र वणव्यामध्ये गार, तुम्हाला तुमच्या सगळ्यांना आई बापाची शपथ आहे, माझ्यासोबत म्हणत ना तुम्ही, मा अंत पाहू नका. शेवट शेवट आता मी माझ्या लक्ष आहे सगळ्याकडे, मी काय बोलील सांगता येत नाही. सगळे आपल्याला स्पर्धेत जायचं आहे का कुठं? मी एवढा बोललो, जरा तरी तुमचं देणं लागतं का नाही मला? सगळेजण म्हणा, महिला मंडळ म्हणसाल ना माझ्यासोबत म्हणा फक्त. मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा जाळताना मला देह ठेव असा, जाळताना मला देह ठेवा असा, हात खांद्यावरी, हात खांद्यावरी टाकल्यासारखा, मित्र
वणव्यामध्ये
गारव्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, गारव्यासारखा,
व्हिडिओ चालूच.
गारव्यासारखा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.